आजची सर्वात मोठी खळबळजनक बातमी, येडशी गावात पुन्हा वाघाचे दर्शन झालं असून शेतकरी मात्र भीतीच्या वातावरणात जीवन जगत आहेत आणि वाघाच्या भीतीने मजूर वर्ग शेतकामाला नकार देत असून रेस्क्यू टीम मात्र सक्रिय झाली आहे.
मी धंद्याला चाललो होतो बाबू याला काळे. मी धंद्याला चाललो होतो सकाळ सकाळ 8 वाजता. मी ती हिरीचं वर गेले की 8 वाजता मला दिसलं.
कुठल्या हिरीच्या वरी?
त्या पारनाक्यापाशी. पारनाक्यापाशी ते वर हिरडी चढले की वरी चढले की लगेच दिसलं मला. बिबट्या तोंड पाकूनच. मी रोडनं चाललो होतो दमाना, ती डायरेक्ट अंगावर असा भिडलेवणी केला मला. ती बघितलं की मग पळालो मी पुढं, तसंच गेलो. मला तिथं जायचं होतं मला पांढरीला, पांगरीवरनं पांढरीला गेलो.
कशा धंद्याला?
दबांगारचा धंद्याला. तिथं धंदा बी केला नाही. माझे अंग थरथर कापल्यामुळं मी पुन्हा परत आलो. परत आल्यावर ती साहेब लोक तिथं आलती. ती म्हणली कुठं होतं? मी म्हणलं इथं होतं.
हिथं कुठं?
त्या पारनाक्यापाशी होता म्हणून सांगितलं त्यांना. ते साहेब आलते, त्यांनी बघायला लागले होते माग. मग ती ती म्हणले, मी म्हणलं काय बघायला लागला? ती म्हणलं वाघ आलता का? मी म्हणलं इथं दिसलं म्हणलं मला सकाळी 8 वाजता. हां, त्यांना विचारल्यावर त्यांनी म्हणले तुम्ही जावा, आमची आम्ही बघता. मग ती तिथंच थांबली.